शरद पवार जी भी जानते हैं पार्टी उनके हाथ से निकलती जा रही है.
आमचे पैलवान तेल लावून तयार आहेत, शड्डू ठोकले आहेत, पण समोर पैलवानच दिसत नाही.
अगर शरद पवार जी आप सुन रहे हैं तो कल जरा प्रेस कॉन्फ्रेंस कर कर हिसाब दीजिए, आपने महाराष्ट्र को क्या दिया?
शरद पवार जी की राजनीति का एरा समाप्त.
उपस्थित बंधू भगिनींनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्वागताच्यासाठी साक्षात वरुण राजाने सुद्धा आपल्याला आज आशीर्वाद दिले. निवडणूक ही महत्वाची आहे. देशाचे प्रधानमंत्री या ठिकाणी येऊन गेले. एका बाजूने राज्याचे मुख्यमंत्री सांगतात की आम्हाला काही निवडणुकीमध्ये काही दिसतच नाही. ते म्हणतात की या निवडणुकीला दुसऱ्या बाजूने कोणी पैलवान दिसत नाही. आणि तुला सांगा मला, मी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचा जय हिंद, जय महाराष्ट्र.